Hi friends, Swati Sandbhor YouTube channel तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी छान अशी भन्नाट रेसिपी घेऊन आले, शेवग्याची सुकी भाजी. खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, कमी साहित्यात दाखवणार आहे. तर चला पाहूया आपल्या किचनमध्ये शेवग्याची सुकी भाजी.
शेवग्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य सांगते. इथे शेवगा घेतलेला आहे मी, 2 कांदे, 1 टोमॅटो, कढीपत्ता, लसूण घेतलेला आहे कट करून. इथे मसाले घेतलेले आहे मी, कांदा मसाला, मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, हळद, चवीनुसार मीठ. तर तिखट वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर आपण आधी काय करणार आहे, तर शेवगा आपल्याला पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे 5 मिनिटासाठी. शेवगा उकळून घेताना आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. शेवगा उकळून झालेला आहे आपला, तर मी खाली उतरवते, गॅस बंद करते.
इथे मी कढई गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तेल. खूप झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूप मस्त लागते. म्हणजे शेवग्याची सुकी आपण नेहमी पातळ भाजी करतो, तर ह्या प्रकारे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. टिफिनसाठी वगैरे सुद्धा खूप छान रेसिपी आहे ही, तर नक्की तुम्ही ह्या प्रकारे ट्राय करा. तर तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण घालणार आहे मोहरी. मोहरी छान आपल्याला तडतडून घ्यायची आहे. मग घालायचे आहेत आपल्याला जिरे. जिरे पण छान तडतडून घ्यायचे आहेत. जिरे छान तडतडल्यानंतर इथं घालणार आहे लसूण. तर तुम्ही आलं लसूणाची पेस्टसुद्धा वापरू शकता. तर इथे मी कट करून घेतला आहे लसूण, तो वापरलेला आहे. आपल्याला लसूण पण तेलावर छान परतून घ्यायचा आहे. लसूण परतल्यानंतर आपण घालणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला की आपण घालणार आहे कांदा. कांदा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे मस्त गोल्डन होईपर्यंत. तर इथे मी कांदा घातलेला आहे. तर पाहू शकता कांदा पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा पण छान गोल्डन होईपर्यंत परतून घेऊया. तर कांदा परतताना थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. तर माझ्या लक्षात नाही आलं, मी नाही घातलं मीठ कांदा परतताना, तर तुम्ही घालू शकता. आणि जर खूपच कांदा असेल तर नक्कीच तुम्ही मीठ घाला, कांदा लवकर परतला जातो. तर इथे मी कट करून घेतलेला टोमॅटो आहे, ते आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता टोमॅटो छान मऊ झालेला आहे. तर आपण जे मसाले घेतले होते ते मसाले ॲड करूया आणि छान मस्त मिक्स करून घेऊया कांदा टोमॅटोवर मसाले. तर पाहू शकता इथं मी छान मिक्स करून घेतलेले आहेत ते. तर आपण उकडून घेतलेला शेवगा तर तो घालायचा आहे आपल्याला. तर इथे मी शेवगा घातलेला आहे. तर शेवगा घातल्यानंतर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही छान आणि रंग वगैरे सुद्धा खूपच छान दिसतो आणि खरंच या पद्धतीने करून बघा तुम्ही, तर खूपच सुंदर भाजी होते. तर छान परतून घेतलेला आहे मी. तर आपण घालणार आहे अर्धा पेला पाणी. तर पाणी घालायचं आहे आपल्याला. तर पाणी घातल्यानंतर 5 ते 10 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर म्हणजे शेवगा आपण पहिला उकडून घेतलेला आहे, त्याच्यामुळे वेळ नाही लागणार शिजायला. तर मी 5-10 मिनटं झाकण ठेवते. तर झाकण काढल्यानंतर पाहू शकता तुम्ही आपली भाजी तयार आहे.
तर तेल वगैरे पण खूपच छान सुटलेलं आहे भाजीला आणि खूपच सुंदर लागते. तर आपली भाजी झालेली आहे. वरतून घालूया थोडीशी कोथिंबीर.
शेवग्याची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.